नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डब्ल्यू अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जे न्यू अपडेट आलेली आहे त्याबद्दल माहिती देणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती दोन महिन्यापूर्वी, त्याचा आता लास्ट डेट सतरा सप्टेंबर फॉर्म भरण्याची होती, सगळ्यांनी फॉर्म भरले असतील. तर याचं जे अपडेट आलेलं आहे, परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये परीक्षा घेतली जाणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत परीक्षा असणार घेतली जाणार आहे, वेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे का, परीक्षेचं नॉर्मलायझेशन होणार आहे का, मार्क कमी होणार आहेत का जास्त होणार आहेत, परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहेत का, मग त्यामध्ये जे वेगळ्या शिफ्टनुसार जर एक्झाम होत असेल तर मग त्याला ग्रुप लेवल टायमर आहे का, या संपूर्ण बाबीविषयी तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती प्रश्न आहेत तुमच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्यात येणार आहेत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर ठाणे महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आता सर्वांचे फॉर्म भरून झालेले आहेत. दोन सप्टेंबर होते, परंतु त्यांनी पंधरा दिवस अजून पोस्टपोन केलेली आहे डेट, सगळं आता डेट पण संपलेली आहे. आता प्रतीक्षा आपल्याला सिलेबसची, ओके, अभ्यासक्रम अजून काही डिक्लेअर केलेला नाहीये, परंतु ते आपण मॅक्झिमम जो सिलेबस आहे तो कॉमनच असतो सत्तर ते ऐंशी टक्के, बाकी वीस टक्के जर वेगळा असेल तर आपण घेत नंतर घेणार आहोत. सध्या आता कालपासून नवीन बॅच सगळ्या विषयाकरिता, जसं की यामध्ये एएनएम जीएनएम चे पद आहेत, staff nurse, sanitary inspector, M P W, औषध निर्माता अधिकारी किंवा फायरमॅन करिता लिपिक असेल, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, या सर्वांकरिता बॅचेस आपण घेत आहोत आणि त्या बॅचेस ऑनलाईन स्वरूपामध्ये आहेत, तांत्रिक विषयासहित आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही किती वेळा रेकॉर्डिंग बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड करू शकता. Topic wise M C Q, P Y Q आपण या ठिकाणी घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता आज शेवटचा दिवस आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण पुढे जाणार आहोत. परीक्षा नेमकी कधी होणार आहे, एकूण पदे आहेत तुमचे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता वेगवेगळ्या संवर्गाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. ही परीक्षा कधी होणार आहे आणि कोण घेणार आहे त्याविषयी तर आपण बघणार आहोतच, परंतु या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर मी म्हणेल हो, नॉर्मलायझेशन होणार आहे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे पदभरती होत आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये, त्याने काय दिलेलं आहे, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये म्हणजे एक दोन तीन सकाळ दुपार संध्याकाळ या शिफ्टमध्ये एक्झाम जर होत असेल कोणतीही तर त्याचा नॉर्मलायझेशन सामान्यीकरण होत आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांचं पेपर बघणार आहेत, ऍव्हरेज बघणार आहेत, त्या शिफ्ट मधील विद्यार्थ्यांना खरंच क्वेश्चन कसे होते आणि ऍव्हरेज काढून त्याचं नॉर्मलायझेशन केलं जातं. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर या ठिकाणी नाहीये, सध्या तरी नाहीये. एक्झामच्या अगोदर जर नोटिफिकेशन आलं तर आपण तुम्हाला अपडेट देणारच आहोत. आता तुमचा जो सगळ्यात महत्वाचा आहे बघा अभ्यासक्रम काय काय दिलेला आहे, त्यानंतर मी परीक्षा कधी आणि कोण घेणार आहे ते त्याकडे वळणार आहे, सांगणार आहे. शेवटी तुम्हाला त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी सध्या जो अभ्यासक्रम आहे आता सर्वांना त्यांनी फक्त काय दिलेला आहे, कोणकोणते सब्जेक्ट आहे, परंतु डिटेल टॉपिक लिस्ट अजूनही त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तर तुम्हाला आता बघा नॉन टेक्निकल बघूया आपण. मराठी म्हणजे एकूण शंभर प्रश्न आहेत आणि किती आहेत, शंभर प्रश्न दोनशे गुण असणार आहे, म्हणजे एक प्रश्न दोन गुणांकरिता. तर सध्या तरी आपण जे आत्ताच्या नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल किंवा मीरा भाईंदरचा जो सिलेबस आलेला आहे त्यामध्ये कसा आहे रेशो, चाळीस मार्काला नॉन टेक्निकल आणि साठ मार्काचं टेक्निकल असं दिलेलं आहे ना सगळीकडे. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये पण हाच अभ्यासक्रम असणार आहे. अभ्यासक्रम येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे चार ते पाच दिवसामध्ये चालू आठवड्यामध्ये पब्लिक होणार आहे. तरी पण आपण विषय तुम्हाला बघूया कोणकोणते आहेत, कॉमन जे विषय आहेत आणि टेक्निकल कोणता आहे. तर या ठिकाणी मराठी आहे, इंग्लिश, त्यानंतर जीके किंवा आपण त्याला जीएस बोलतो, यामध्ये पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी आहे, करंट अफेअर्स आहे, बेसिक सायन्स आणि इकॉनॉमिक्स या प्रश्न या सब्जेक्टवरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आहे मॅथ रिझनिंग, यापैकी जास्तीत जास्त तुम्हाला बौद्धिक चाचणीवरती भर द्यायचा आहे, कारण की गणिताचे प्रश्न कमी विचारले जातात आणि बौद्धिक चाचणीवरती जास्त भर दिला जातो. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा जो घटक आहे साठ गुणांकरिता तो आहे तांत्रिक घटक. म्हणजे जसं की आता या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक असेल तर त्याला स्वच्छता व्यवस्थापना संदर्भात असेल किंवा घनकचरा व्यवस्थापन नियम असेल, vector borne water borne disease असतील, एमपीडब्ल्यू आणि स्वच्छता निरीक्षक करिता ठाणे महानगरपालिकेमध्ये जागा आहेत तिच्या एएनएम जेएनएम ला असेल तर पोषण अभियान असेल, लसीकरण, महिला व बालक कायदे संदर्भात वेगवेगळ्या स्वरूपाचे कायदे करावे लागणार आहेत. असे तुम्हाला टेक्निकल साठ क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. ओके, हे सगळे सब्जेक्ट दहा दहा प्रश्न म्हणजे चाळीस प्रश्न या यावरती असणार आहेत आणि बाकी साठ प्रश्न टेक्निकल वरती, म्हणजे एकंदरीत तुमचे शंभर प्रश्न दोनशे गुण झालेले आहेत. नॉर्मलायझेशन होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार नाही सध्या तरी. त्यानंतर महत्वाचा जो प्रश्न आहे, परीक्षा कधी होणार आहे, तर साधारणतः आपल्याला जो अपडेट आलेला आहे किंवा जाहिरातीमध्ये नमूद केलेला आहे, नोव्हेंबर एंड पर्यंत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. किमान पंधरा दिवस एक्झाम चालेल, किमान बोलत आहे, कारण सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये टीसीएस कंपनी मार्फत, ओके, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मार्फत सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. तर बघा आता तुमच्याकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, एवढी मोठी मेगा भरती म्हणता येईल आपल्याला तुमच्याकरिता असणार आहे. मीरा भाईंदरची पण तीनशे अठ्ठावन्न पदांची जाहिरात निघाली होती, त्याचं पण आता एक्झाम डेट डिक्लेअर झाली आहे. पुढच्या महिन्यामध्ये नऊ आणि दहा ऑक्टोबरला, किती तारखेला आहे, नऊ आणि दहा ऑक्टोबरला एक्झाम होणार आहे. ती पण टीसीएस कंपनी मार्फतच आहे.
निगेटिव्ह मार्किंग नाही. याच्याकरिता आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच घेत आहोत, स्टार्ट करत आहोत, कालपासूनच केलेली आहे. यामध्ये काय दिलं जाणार आहे, जे रेग्युलरमध्ये आहे तेच तुम्हाला फास्ट ट्रॅकमध्ये पण असणार आहे. याचे कंटिन्यू दोन दोन तीन तीन तासाचे लेक्चर, जेणेकरून तुम्हाला तुमचे रिव्हिजन होणार आहे. तर या बॅच मध्ये चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमची एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. एकंदरीत तुम्हाला मी पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे की नॉर्मलायझेशन होणार आहे का, निगेटिव्ह मार्किंग आहे का, परीक्षा कधी आणि कोण घेणार आहे आणि कोणत्या महिन्यात होणार आहे. या संपूर्ण पाच ते सहा प्रश्नांची उत्तरं तुमच्या आणि अभ्यासक्रम पण थोडक्यात सांगितलेला आहे. ज्यावेळेस येणार आहे त्यावेळेस डिटेल टॉपिक लिस्ट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. Okay, thank you.